वैजापूर तालुक्यात वळण या गावात दुष्काळ आणि नापिकीला कंटाळून पंढरीनाथ शिंदे या शेतकऱ्याने आपली जीवनयात्रा संपवली. गेल्या वर्षभरात दुष्काळ, नापिकी आणि कर्जबाजारीपणाला कंटाळून मराठवाड्यातील अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. अशीच एक दुःखद घटना वैजापूर तालुक्यातील वळण या गावात बुधवारी घडली. वळणमधील पंढरीनाथ कारभारी शिंदे या युवा शेतकऱ्याने घरात असणारं 18 विश्व दारिद्र्य आणि नापिकीला कंटाळून वयाच्या अवघ्या 28व्या वर्षी आपली जीवनयात्रा संपवली. पंढरीनाथच्या वडिलांचं 3 वर्षापूर्वी निधन झालं. घरातील कर्ता पुरुष गेल्यानं संसाराची जबाबदारी पंढरीनाथवर आली होती. वळणगावात शिंदे कुटुंबियांची 1.5 एकर कोरडवाहू शेती आहे. या शेतीतून पिकणाऱ्या अत्यल्प उत्पादनात घर चालवणं मुश्किल झालं होतं. पावसाच्या अवकृपेमुळे याही वर्षी पीक हातचं गेल्यानं घर कसं चालणार या विवंचनेत असणाऱ्या पंढरीनाथ शिंदे याने बुधवारी सायंकाळी झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली. पंढरीनाथच्या पश्चात आई, पत्नी आणि मुले असा परिवार आहे. या प्रकरणी शिऊर पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करत आहेत.
29 seconds.